त्यांना सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतर जी असणारी संधी होती ती तुम्ही का गमावली याचा असताना खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आर एस एस या लोकांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजूच्या युद्धामध्ये काय होईल लोकसत्तेच्या आर्टिकल मध्ये मांडली मला बऱ्याच जणांची असले त्या संदर्भातलं चौकशी झाली विचारणा झाली चर्चा झाली मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची ही फक्त

तुमच्या अभ्यासानुसार याचा आकलन नक्की काय सांगतोय तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्की भारताची भूमिका कुठे केली होती याच्यामधला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे कि या पाकिस्तान बरोबरच्या संघर्ष मी त्याला युद्ध म्हणत नाही त्याला संघर्ष म्हणतोय मुद्दा म्हणून त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशांमध्ये गेले पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही याची माझ्या नजरांना कारण जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतो नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने सभेच्या निमित्ताने तिथल्या सरकारला योगी मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे ही उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणार शांतता बाळगली आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती त्या मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती आ, या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे ही सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या वाढवडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आले अस प्रचार केला जातोय असो तो आहे खर संकट हो जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असताना ती परिस्थिती फार महत्वाची अस मी त्या ठिकाणी झाली पाहिजे अस मला वाटतं पाकिस्तानचे जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होती मात्र राहुल गांधींनी या मागणी केलेली होती किंवा विशेषतः जे आपले सीरियस आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिलं टाळलेलं आहे तुम्ही काय मोदींकडे मागणी करताय का किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत किंवा जे येलोस्टरवरती जवळपास चाळीस लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती अद्यापपर्यंत अधिकृतरित्या पोहोचले ते पायांना जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मी मधले असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले याच्याबद्दल नाही त्यांची नावं माझ्यानंतर बहुतेक आलेली आहे याच्यातला तो एक सिरियस प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे अग्निवीरांचा प्रश्न आहे ज्याची एक केस मुंबई मधले मुंबई कर्नाटक कर्नाटकमध्ये पण मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहे नऊ तारखेला शहीद झाले अग्निवीर होते त्यांना बॉर्डरवरती असं पाठवण्यात आलं होत पण दर्जा न मिळाल्यामुळे अशी असणारी परिस्थिती त्याच्यामुळे मी असताना मानतोय की जे काही अग्निवीर आता आहे ज्यांचे काही जणांची माझा असणार संबंध आहे त्याच्यामध्ये एक केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे आपल्या नंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही पण आर्मी मधला एखादा सो गेला मल केला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे हा जो इश्यू आहे तो इशू आम्ही त्याच्यामधला असणार पक्षाचा प्रयत्न नाही ऍड्रेस करायला कुठल्या मार्गाने ऍड्रेस करायचं मी आठवड्यामध्ये चालवतो आणि तो इशू आण तुम्ही म्हणताय कोणतेही देश सोबत उभं राहिले नाही लढाईमध्ये आपण रशियाचं मोठ्या प्रमाणात नाव घेतो त्यांची इन्स्ट्रुमेंट वगैरे आपण मोठी मध्ये झाली आहे लढाईमध्ये म्हणलं जातं रशियन डिफेन्स इन्स्ट्रुमेंट जे आहे ते आपल्याकडे आहेत हा संघर्ष संपल्या संपल्या आपण असताना पाहिला असेल की रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे त्याच्यामुळे ओपनली रशिया तसं एकाहत्तर साली आपल्या बाजूने उभं राहिलं

नक्की मग जिंकलंय एवढ अस मी एवढच म्हणेन या सगळ्या ह्याच्यामध्ये कि पूर्णपणे जिंकलेली बाजू आपण हा संधी होती हो त्या मायाच मी असताना याच्यामध्ये म्हटलं होत की ऍम्युनेशनची परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तानकडे दहा दिवसाच फक्त एम्युनेशन होत आणि ते तुम्हाला पाहिजे त्या कंडिशन इम्पोज करता आले असते आणि म्हणून लढाई आपण हारलो असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून आम्ही असायला आर एस एस यांना विचारतोय की बाबा प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का पाकिस्तान बरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का याच कोण असत

स्वामी ऐकलं असेल सुब्रमण्यम ऐकली असेल तर त्या सगळ्यामध्ये तुम्हाला एक, तुम्हा एक संधी होती कि 1971 रिपीट करण्याची संधी होती ती संधी तुम्ही हरवली त्याच्यावर त्यांचा विजय झाला आणि तुमचं नुकसान झालं उडत केले की जर तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही तुमच्या सोबतचा व्यापार प्रश्न असाय की आपला व्यापार कसला व्यापार आहे खाण्यापिण्याचा तर व्यापार नाही आपण जगावरती खाण्यापिण्यासाठी आपला मुल नाही घेऊ स्पेस टेक्नॉलॉजी आहे ते असली काही नसली काही लोक जगतात स्वतःहून डेव्हलप करता येईल पण आंतरराष्ट्रीय राजकारणात घाबरले असं होतंय का म्हणजे सगळ्या विचार आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारतांनी कुठेतरी पाठिंबा म्हणं असं आहे की इथे गल्लीतल्या दादागिरी दार गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जिंक आणि जो एग्रेसिव्ह राग पाणी त्याला आपण काय म्हणतो काय गांडूगिरी करतो गेली सोडून तो, तो, तो हारला लढाईची जी, जी आयुर्वे आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती तुम्ही माघार का तुम्ही जिंकत असताना तुम्ही माघार का याचा खुलासा पहिल्यांदा झाला

दुछा दुछा। दुछा दुछा। आर्मी याच्या अगदरपर्यंत पाकिस्तान मध्ये किती ट्रेनिंग सेंटर्स होते आपल्याला माहित होते त्यांनी पहिल्यांदा डिस्क्लो केलं की नाई वन ट्रेनिंग सेंटर्स आहेत

कि जे ते केल्याशिवाय टेररिस्ट अटॅक भारतावर नाही राजकीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांनी मला वाटतं या इशूवरती खुलेपणाने बोललं पाहिजे असं मी त्या ठिकाणी नाही त्याच्यामध्ये तुम्ही थांबला का जी सगळ्यात मोठे कारण आहे थैंक यू सो मच